सत्ता, श्रीमंती आणि वैभव या सूत्राचा वापर करून आज या छप्पन कोटी यादवांना न्याय देण्याचं कार्य हा हा द्वारकाधीश आपल्या जीवनात करतोय. <laughs> म्हणजे समाधानी बनलेला आहे. तर या दरबारी पाऊल पडता क्षणी प्रत्येक जण या द्वारकाधीशाचा जयघोष करताय. जय जयकाराच्या नादानं हा दरबार त्याचा झुंजून गेलेला आहे. कारण एका स्तंभावर उभी असणारी द्वारका आणि यात वास्तव्य ते छप्पन कोटी यादव. मग या छप्पन कोटी यादवांचं सुख हित पाहणं द्वारकेचा राजा नात्याला माझा कर्तव्य आहे आणि त्याच कर्तव्य हा द्वारकाधीश परिपूर्ण करतोय. जरासंधानं गोकुळवासियांना त्रस्त करण्याचं कार्य केलं, त्याच वेळी गोकुळवासियांचं रक्षण व्हावं म्हणून आज ही द्वारका निर्माण झालेली आहे. आणि या द्वारक्याच्या न्यायाची न्यायसूत्रे माझ्या मी हाती घेतलेले. गोकुळवासियांच्या रक्षणासाठी जरी कृष्णाने ही द्वारका निर्माण केली तरी सुद्धा ही द्वारका अजून टिकू नाही, ती केवळ या द्वारकाधीशामुळे. होय होय, माझ्यामुळं मी आहे म्हणून ही द्वारका आहे, मी आहे म्हणून हे छप्पन कोटी यादव आहे. एवढंच नव्हे तर या कृष्णाच्या बायकांना सांभाळतोय हा द्वारकाधीश आणि त्याची ती मुलं या बाजूला काका, त्या बाजूला काका, काका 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 काका, काकाला नेऊन कुठेतरी टाका. अरे बायका त्याची, मुलं त्याची सांभाळतोय द्वारकाधीश. पण हा शांत बसताना द्वारकाधीश आहे. अरे मी नसतो केव्हाची द्वारका संपली असती. कारण आहे, कारण कृष्ण राजकारभारात लक्ष देत नाही, माझ्या सोबत या न्याय दरबारी बसत नाही. पण मा माझी प्रत्येकाला आज्ञा आहे, कृष्ण जर का दरबारी आला असेल कुणी त्याच्याशी बोलू नये, कुणी त्याला नतमस्तक होऊ नये. आणि असं जर का केला काय तर का या द्वारकाधीशाची येऊ देतो.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, छंद तुझा गोविंदा गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, गोपाळा, गोपाळा.
अरे वा, अगदी या द्वारकेचं निरीक्षण कृष्ण करतोय खरा. बारकाईने या द्वारकेचं म्हणून मी पाहिलं, सारे छप्पन्न कोटी यादव अगदी आशीर्वादासाठी उत्सुकलेले आहेत. या साऱ्या छप्पन्न कोटी यादवांना या जगदमाऊली गोपाल कृष्णाचा आशीर्वाद मिळतो. आश्चर्य, आशीर्वाद देतोय का? आणि छप्पन्न कोटी यादव हताश होऊन या मेदिनीजवळ पाहतायत का?
माझी आज्ञा आहे, कृष्णाची कोणी बोलू नये, त्याच्या मुख कमळाजवळ कुणी पाहू नये.
काय आलं माझ्या लक्षात. सत्तेपुढं कुणाचंही शहाणपणा चालत नाही. अर्थात दादाने सत्तेचा जो कण या छप्पन्न कोटी यादवांच्या माती ठेवलेला आहे आणि म्हणूनच हे छप्पन्न कोटी यादव या मेदिनीजवळ पाहत आहेत. पण दादा हा आश्चर्य, दादांच्या चरणाचे बिलगलं खरा, पण वातावरण मात्र वेगळंच दिसतंय इथं. अहो दादा,
तेव्हा मला तुझं तोंडही पाहायचं नाही, तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही.
काय म्हणताय? म्हणजे या कृष्णावर दादा आपण रागे भरला, आपला राग कोणत्या पद्धतीने शांत करावा हे या कृष्णाला ज्ञात आहे.
होय,
म्हणून घ्या दादा, आपल्या आशीर्वादाचा भेद कवच या कृष्णाच्या पाठीशी असू दे, कृष्णाच्या पाठीशी असू दे.
मुळीच मिळणार नाही.
व्यक्त करीन मी प्रेमे शुभ दिनी, व्यक्त करीन मी.
सदैव कल्याण होईल.
समाधान वाटलं दादा. या द्वारकेच्या ठिकाणी या कृष्णाची पावलं पडली ना, तेव्हाच माझ्या मनाला समाधान.
तिथं उभा राहा, तिथं उभा राहा.
आश्चर्य वाटतंय, या कृष्णाला आपल्या जवळ बसायचं सुद्धा नाही.
काय हे कृष्ण, तुला काय वाटलं?
याला कारण काय दादा? काय?
माझ्या चरणाची तू लागला, तुला शुभाची मंदिर आशीर्वाद मी दिला, म्हणून माझ्या बाजूला इथं.
तुला बसायला देईल तिथं उभा राहा.
काय दादा, याच्या मुळाशी कारण का?
आहे हे आहे तरी काय काय आहे?
हा? याला दरबार म्हणतात.
मग दरबारी कोण विराजित आहे?
अर्थात दादा आपण आहात.
अरे कोण मी?
हा?
सर्वसामान्य मी का?
कोण कोण तुम्ही?
मी मी मला ओळखत नाही, मला ओळखत नाही.
हा काय? हा दादा, आपण छप्पन्न कोटी यादवांचे.
मग छप्पन्न कोटी यादवांचा राजा द्वारकाधीश बलराम म्हणतात मला.
हा हा हा
अरे मी आहे म्हणून द्वारका आहे.
खरं.
अरे मी आहे म्हणून छप्पन्न कोटी यादव आहे.
हा
एवढंच नव्हे, मी आहे म्हणून तू आहे.
हा म्हणजे तुम्ही आहात म्हणून हे सर्व आहे.
हे कृष्णा, आता संपला तुझा बेजबाबदारीपणा.
हा
याच्या पुढे जबाबदारी तुला हाती घ्यायची आहे. पण प्रथम मला सांग, दरबारी यायला वेळ का लागला?
हा हा म्हणजे या कृष्णाला या द्वारकेत येण्यासाठी विलंब का लागला?
हाय
याला कारण दादा माझी जबाबदारी.
हा?
अहो कैकचा माझा भक्त भक्तिनी आहे.
अरे होय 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 होय, मी आहे.
हा? हम्म.
भक्तांची मोठेपणा मला सांगू नको. अरे भक्तांपेक्षा तुझ्या भक्तीने जास्त.
खरंय, जे आहे ते आहेत ना.
अरे पण त्यांचा सुख पाहणं पाहणं योग्य आहे, पण त्याचसोबत स्वतःची पत्नी आहे, स्वतःची मुलं आहेत, त्यांच्याकडे लक्ष दे.
खरंय दादा.
एवढंच नव्हे तर या राज दरबारात सुद्धा लक्ष द्यायला हवं आहे.
हा साऱ्याकडे लक्ष दादा या कृष्णाचं आहे. पण आज नेमकं या द्वारकेत येण्यासाठी मला विलंब का झाला माहित आहे का?
कशामुळं?
याच्या मुळाशी कारण दादा तुम्ही आहात.
काय हे कृष्णा, तुला वेळ लागला माझ्यामुळं?
कारण हा हो, याच्या मुळाशी कारण काय दादा?
का?
या द्वारकेतच हा कृष्ण होता.
काय?
यायला विलंब मला का झाला याला कारण तुम्ही तर कसं ते ऐका. या द्वारकेत मी वेषांतर करून फेरफटका मारत होतो, कारण दादा
<laughs>
आपल्या मुखाजवळ
वा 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 कृष्णा, आज भक्त भक्तीने बाजूला ठेवून म्हणे वेषांतर मी केले आणि या द्वारकेत मी फेरफटका मारत होतो.
हम्म हो काय म्हणजे?
हे खरं वाटेल रे, हे मला खरं वाटेल.
अहो दादा, या द्वारकेच्या ठिकाणी हा कृष्ण फेरफटका मारत होता, याच्या मुळाशी आपण कसे ते ऐका. ज्यावेळी द्वारकेत माझी पावलं पडली, कारण आपल्या तोंडावर तर दादा सगळे चांगलं बोलतात, पण आपल्या मागाहून आपलं कोण काय बोलतंय हे ऐकणं फार गरजेचं असतं.
हे मात्र खरं. म्हणून
कारण तोंडावर कौतुक करणारे सारेजण असतात आणि मागाहून आपलं काय बोलताय हे ऐकण्यासाठी वेषांतर करून या द्वारकेत मी फेरफटका मारत होतो.
म्हणजे कृष्णा, माझ्या मागे छप्पन्न कोटी यादव माझ्याबद्दल काय चर्चा करतात हे पाहण्यासाठी तू जातीनिशी थांबला.
हो,
हे काय काय म्हणत होते रे?
काय म्हणत होते माहित आहे का दादा?
अरे चांगलाच म्हणणार, कारण प्रत्येकाला सुख मी दिलेलं आहे, माझ्यामुळे ते आनंदी आहे.
हम्म म्हणून तुमचे ते गुणगानच गात होते. द्वारकेचे दादा आहे दातारा, दातारा म्हणजे दान करणारा.
आहे का?
द्वारकेचे दादा आहे दातारा, पण काय करणार, पण काय करणार, बिचारा झाला आता म्हातारा.
अरे
दादा थांबा, शांत व्हा दादा. काय करता?
कपाळ फोडून टाकी.
अहो पण काय
कृष्णा, हा तुझा बंधू म्हातारा म्हणल्यानंतर तुला काहीच वाटलं नाही.
हा
पावलं
दादा,
हे चक्क तू ऐकलं
अहो म्हातारा म्हणजे याचा अर्थ असा नव्हे मी आपल्याला वृद्ध म्हटलेलं नाही.
मग म्हातारा मग
हे सारे छापन्न कोटी यादव म्हणत होते, दादा झाले आता महातारा.
हा हा हा
आकाशात नवलक्ष तारांगणातील प्रमुख आणि महत्वाचा तारा.
झालं झालं, कौतुक पुरे झालं.
हम्म
आता सगळं बस इथं, बाई तिथं आजपासून घ्यायची घ्यायची तुला तुझ्या हाती देतोय.
हा इथं माझ्या हाती काय
मी निघालो, मी आता मुळीच थांबणार नाही.
आपण निघाला, पण कुठं निघाला?
होय, अरे विश्रांतीसाठी.
विश्रांतीची गरज आहे आणि म्हणून या क्षणाचा त्याग करून तुम्ही जाणार आहात.
हा,
पण नेमके कुठं जाणार आहात?
अरे रेवतीच्या माली, रेवती वैदीच्या माली जातोय.
का दादा, रेवती तुमची वहिनी कधीपासून झाली? दादा मारू नका.
माझी माझी वहिनी.
आता तुम्हीच म्हणाला या ठिकाणाचा त्याग करून रेवती वहिनीचा, रेवती तुमची वहिनी कधीपासून झाली?
अरे अरे माझी बायको तुझी वहिनी, स्पष्ट समजावा म्हणून उभा उभा बोललो.
हा हा असं म्हणा.
आता पैसे न्याय प्रत्येकाला सारखा दिला पाहिजे.
मग जरूर, हा नक्कीच.
न्यायाच्या प्रती अन्याय होता कामा नये. त्याच वेळी हे आता नारायण कुमार लष्करी
अच्छा,
येऊ दे, येऊ दे.
योगायोग म्हणावा लागेल.
अरे माझ्या लेकीसाठी येतोय हा नारायण.
हा.
नारायण नारायण नारायण.
हे अनंतकोटी ब्रह्मांडाच्या स्थितीने कर्त्या निर्गुण निराकारा परब्रह्मा मायाचक्राच्या पुराण पुरुषाशी सर्वशी लक्ष्मीपती नारायण देवा, देवा तू आधी मध्य अंती या ठिकाणी तू सर्व शक्तिमान आहेस, परब्रह्म आहेस, ब्रह्मांड व्यापक आहेस, कृपेचा देवा सागर तूच आहेस. एवढाच कशाला, गणपती सरस्वती शिवशक्ती ही तुझी रूप आहे. भगवंत अशा तऱ्हेने तुझी अनेक रूप आहेत. अशा तुझ्या अनेक रूपाची भक्ती करण्याकरता देवा ते ते भक्त तत्पर झाले. देवा त्या भक्तांना प्रत्यक्ष तुझं दर्शन केव्हा झालंच नाही. नारायण, एखाद्या भक्ताला दर्शन द्यायचं तू तुझ्या मनाने ठरलेला असेल, मग त्या भक्ताला कसोटीच्या कड्यावर उभा करतोय आणि तो जर भक्त तुझ्या कसोटीत उतरला असेल तर मात्र स्वर्ग सुखाचा त्याग करू. ज्या भक्ताने ज्या स्थानावर भक्ती केली त्या ठिकाणी अवतीर्ण हो. ज्या भक्तांच्या इच्छा आकांक्षा परिपूर्ण करतोय देवा, अशा तऱ्हेनं तुझी अगाध लीला आहे. त्या तुझ्या लीलेचं वर्णन करण्याकरता तिथं सहस्रमुखी शेष थकला गेला. तिथं माझ्यासारख्या एकमुखी नारदाची काय कथा, तरी सुद्धा सेवकांचा अन्वये म्हणून स्वर्ग पृथ्वी पाताळ या तिन्ही तलात भ्रमण करावं, सत्य काय असत्य काय याचा शोध घ्यावा आणि सत्याचा जय होण्यासाठी असत्याचा नाश कोणत्या मार्गाने घडेल तो मार्ग शोधतो. हे माझं नारायण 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 नावाचं भजन पूजन गुणगान गात माझं भ्रमण करत असताना द्वारकेच्या दरबारी आमचं केव्हा कसं येणं झालं कळलंच नाही. <laughs> बरं झालं, याला म्हणतात योगायोग. योगायोगानं गोपाळ कृष्णाच्या चरणाशी नतमस्तक होऊन मंगलमय अशा तऱ्हेचा आशीर्वाद घ्यावा हेच यावेळी उचित आहे. पण आपण आलेल्याची जाणीव देवाला व्हावी याच्यासाठी आपणच त्याला जाणीव करून देणं हेच यावेळी कर्म प्राप्त आहे. नारायण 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 नारायण. देवा, आ देवर्षी नारद तुझ्या चरणाशी
माझे गुणगान गात गात या द्वारकेत तुझी पात्र पडली रे.
हा देवा,
तुझी कीर्ती या विश्वाच्या कोनाने कोपऱ्यात.
हे रे नारदा,
काय झालं काय?
रे रे नारदा, डोळे फुटले रे, डोळे फुटले तुझे, तुझे तुझे.
हे नारदा, कुणाचे पण कुणाचे माझे काय केलंच नाही.
मी इथं सिंहासनी बसलेलो तुला दिसत नाही, भाग तुला दिसत नाही.
दरबारी माझं आगमन महालाच्या ठिकाणी झालं, राज दरबारी होता. प्रथम मी पाहिलं ते माझ्या देवाला.
माझ्या देवाला पाहिलं आणि देवाचं दर्शन मला.
मी कोण?
तुम्ही
हा दरबार कुणाचा?
कुणाचा दरबार?
माझा दरबार.
हा हा तुम्ही कोण?
सत्ताधीश मी.
कोण तुम्ही?
कोण नाका तोंडाची घडी करते.
कोण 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 तुम्ही?
कोण तुम्ही म्हणजे?
कोण तुम्ही?
हे कोण मी?
कोण?
कोण मला ओळख नाही.
छप्पन कोटी यादवांचे द्वारकाधीश बलराम दादा ते मी.
होय ना? एवढं कळतं ना तुला?
अधिपती मी.
मग इकडे बाई, इकडे बाई, इकडे ए इथे इथं बाई, नंतर इथं बाई.
काय पण का? ठीक आहे. नारायण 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 नारायण.
अरे कोण? नारायण नारायण. हे नारदा, तुम्हा दोघांना बाजूबाजूला का बसायला दिलं?
हा का पण का याला कारण का?
कारण आहे एक कपाळ आणि दुसरं कारण
काय कारण? हा म्हणजे
हे दोन्ही जर का एकत्र आले तर कधी कुणाचा केव्हा काय करतील याचा पत्ता नाही.
याचा अनुभव तुम्हाला आहे, याचा अनुभव तो आणि म्हणून दोघांना कपट आणि कारस्थान आहे ते आहे.
होय तर पूर्णपणे आहे. अरे आहे ते आहे, मला कुणाची भीती आहे की का?
नाही नाही देवाला कोण तुम्ही?
कोण मी? अरे कोण मी?
द्वारकाधीश बलराम दादा छप्पन कोटी यादवांचे.
मग सांगण्याची गरज नाही.
हा हा
हे हे नारदा, इथं कसं काय रे?
म्हणजे आकाश मार्गाने जात असताना मुद्दाम आलो, माझ्या देवाचं दर्शन घेण्यासाठी आलो मी.
सबकी मुद्दा. हा काय कसं काय चाललंय? हे पुन्हा
माझ्या देव माझ्या देवाचं दर्शन घेण्यासाठी आलो मी.
अरे
हा मी
अरे होय का?
द्वारकाधीश तर
अरे हा ना मला जायचंय.
विलंब होतोय तुम्हाला.
हे मला वेळ वाटतंय, कारण मी आहे म्हणून वाटतंय.
हा कुठं जाता तुम्ही? कुठं आहे?
पण
पण मला सांगा तुम्ही कुठं निघालात?
मी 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 विश्रांतीसाठी जातोय रेवतीच्या महाली.
हा कुठं निघालात तुम्ही? हा विश्रांतीसाठी देवा द्वारकाधीश बलराम दादा विश्रांतीसाठी जाताय.
बरेच दिवस झाले, कंटाळा आला, कंटाळा.
याला काही बरं नाही की का?
हा काय
याला काही दोष झाला की काय? विश्रांती कोण घेतो? विश्रांती कोण घेतो? तुम्ही विश्रांती का घेता?
हे नाका बरा आहेस ना?
हा बरं आहे. तुम्ही कुणीच नाही.
डोकं फिरलं नाही ना तुझं? कुठून आला?
विश्रांती घेण्यासाठी का जाता?
अरे विश्रांती याला जबाबदारीची जाणीव व्हायला हवी म्हणून विश्रांती याला याला
हा कुणाला म्हणजे याच्यानंतर अधिकार काय करता?
हा मावळं एका दाता भक्तींना दक्ष, भक्तांना दक्ष हा राजकारणाची सांभाळायला म्हणून आज याच्यावरती जबाबदारी दिलेली आहे.
हा
नारदा, इकडचं तिकडे, तिकडचं इकडे करशील, आशीर्वाद घे आणि स्वस्तानी जा.
बसायचे कुणीच नाही. हा
हे कृष्णा, न्याय सर्वांना सांगायला गेलो काय निघाला आणि ही जागा मात्र सोडून कुठं जाऊ नको.
यथा मुळीच काळजी करू नका. आपली जबाबदारी हा कृष्ण यथा योग्य पार पाडेल.
जबाबदारी जरी असली जागेला सुद्धा महत्व आहे, जागा सोडायची नाही.
हा खरंय, मुळीच नाही.
मी तुझ्या सोबत.
देवा, हा प्रकार काय
दादा, याच्या मुळाचे कारण फार वेगळं आहे.
ते बोलतो.
ज्यावेळी या द्वारकेच्या ठिकाणी तुझी पावलं पडली, याच्यापूर्वी कैकी वेळा या द्वारकेच्या ठिकाणी नारदा तुझी पावलं पडली,
हा, माझी पावलं पडल्यानंतर माझं स्वागत करण्याकरता छप्पन कोटी यादवांचे द्वारकाधीश बलराम दादा कोणत्या शब्दाने माझं स्वागत करत होतो याच्याबद्दल तेव्हा मला पूर्णपणे ज्ञात आहे.
अर्थात तुझ्या लक्षात आलेलं आहे.
पण आज असा प्रकार घडला याला कारण
याच्या मुळाचे कारण फक्त मी, मी आणि मी.
ते कोणतं म्हणजे
कारण या द्वारकेत मी न प्रवेश केलेला आहे तेव्हा या मीचा अहंकाराचा नाश व्हायला हवा. जोपर्यंत मीच परिवर्तन आम्हीच होत नाही ना.
देवा, द्वारकेच्या ठिकाणी अशा तऱ्हेने प्रत्येकाला अहंमान झाला असेल, मी पण प्रत्येकाच्या अंतःकरणाच्या ठिकाणी निर्माण झाला असेल तर तू कुणी सामान्य नव्हेस.
हा
प्रत्येकाला जर झालेला मीपणा घालवण्यासाठी तू कोण आहेस हे तुला ज्ञात आहे, मलाही ज्ञात आहे. सूत्रधार तू यावी शिवाचा, सूत्रधार तू यावी शिवाचा, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला.
वा वा. या नवनाटकी हरिनट झाला,
नारायण नारायण.
या नवनाटकी, या नवनाटकी, या नवनाटकी हरिनट झाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला.
सूत्रधार तू यावी शिवाचा, नारायण. सूत्रधार तू यावी शिवाचा, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला.
या नवनाटकी हरिनट झाला, या नवनाटकी हरिनट झाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला.